पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. अवधूत चित्त जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळता हरली भवचिंता. जय देव जय देव दत्त येवोनिया उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळिता हरली भवचिंता. जय देव जय देव दत्त दत्त ऐसे लागले ध्यान हर.
आईच्या आरतीला चंद्र सूर्य ज्योती, आईच्या आरतीला, आईच्या सेवला देवा कोटी. असा थाट आईचा निर्मळ.
ऑगस्टला स्वातंत्र्य दिन असेल किंवा 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, या दिनानिमित्ताने या शाळेत राष्ट्रध्वजाच्या समोर उभं राहून या तिरंग्याला वंदन केलं जातो आहे. आणि म्हणूनच मी म्हटलं की भारताला स्वातंत्र्य होऊन किंबहुना 75हून अधिक वर्ष जरी झाली तरी आजही तागायत बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचे जवान या सीमेवरती लढताना दिसत आहेत. कोण विसरणार 14 फेब्रुवारी अटॅक, 42 जवानांना आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागली. कोण विसरणार पहलगाम सिंदूर मिशन, कोण विसरणार कारगिल मिशन. आणि म्हणूनच आज त्या शूरवीरांना वंदन करून एक आवाज गान सम्राज्ञी लता दिदी. आता दिदींचा आवाज म्हणजे माझे मार्गदर्शक सुधीर गाडगे खूप छान सांगतायत की लता दिदींचा आवाज म्हणजे साक्षात पुरुषांची बासरी. लता दिदींचा आवाज म्हणजे पहिल्या पावसात भिजलेल्या मातीचा गंध. दिदींना भारतरत्न दिला खरा, परंतु एका जाड भरण्या कागदावरती दिला असेल. आता लता दिदींना जर एखादा पुरस्कार द्यायचा तर तो जाड भरण्या कागदावरती शोभणार आहे का? नाही. सुधीर गाडगे छान म्हणतात की दिदींना जर पुरस्कार द्यायचा असेल तर प्रभातकाळच्या कोवळ्या किरणाचा दमबिंदू ज्याच्या
डसा डसा रडे
व्यस्त होते, परंतु मला एकूण ज्या वेळेला या कार्यक्रमातून एक्झिट होत होते त्यांना या आवाजाकडे बघितल्यानंतर एक गातोय हे त्यांना अप्रूप वाटलं. रायगड मूळचे वैभव खरत यांना आमंत्रित केलं गेलं. अनेक खरं तर गीतं स्फूर्ती देणारे त्यांच्या आवाजातून गायले जात आहेत. अमृत महोत्सवी वर्षाकडे पदार्पण करताना 70वा सुद्धा मोठा होऊ दे, कारण का तर एक भूमिपूजनाचा प्रचंड मोठा कार्यक्रम का असणार आहे. रांजणपाडा त्याचबरोबर चिंचपाडा या चिरनेर छत्रपती शिवाजी महाराजांच्या सभोवताली खरं तर त्या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम आता आपण पाहू शकाल. सर्व विद्यार्थी एक सॅल्यूट देऊन मान्यवरांचं स्वागत करत आहे. उपस्थित असलेले पाहुणे सर्व आदरणीय मान्यवर मुख्य पथकामध्ये आदरणीय सन्माननीय उपस्थित पाहुणे आपल्या कार्यक्रमाचं कारकिर्दी साहेबांचं आगमन आहे. विजय म्हात्रे साहेब, सदनाचे माजी आमदार मधुकर ठाकूर यांचे चिरंजीव. पथकातून ही सर्व खरं तर विद्यार्थ्यांचा स्कॉट, आलेल्या पाहुण्यांचं स्वागत इथं करण्यात आलं. आज तागायत हजारो शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी ज्यांच्या उदरनिर्वाहाचं एक साधनच झालं. आता शिक्षण म्हणजे समाजपती शाळा आणि तेव्हा उरणच्या द्रोणागिरी रोडमध्ये नवघरला भागुबाई चांगू ठाकूर हे विद्यालय कोटीहून अधिक रक्कम खर्च करून या इंग्रजी माध्यमाची शाळा उरणकरांसाठी शिक्षण प्रसारक संस्थेचे फाउंडर, रायगडचे लोकनेते, माजी खासदार, क्षेत्रात ठाकूर इन्फोटेक प्रायव्हेट लिमिटेड TIPL च्या माध्यमानं रस्ते आणि विकास कामं सातत्यानं ज्या खरं तर उद्योगाने दिली, त्या उद्योग क्षेत्रातील या महाराष्ट्रातील उद्योजक आणि राजकीय पटलावरील रायगडचे माजी खासदार, लोकनेते भूमिपूजनाचा श्रीफळ वाढविलं गेलं. वक्रतुंड महाकाय सूर्य सुसर्वदा एखाद्या कार्याचा ज्या ठिकाणी वाणाच्या बियावरती आणि धुळे करून साहेब यांच्या पवित्र शुभ हस्ते आज उत्सव मूर्ती पी.पी.खारपाटील साहेब आणि म्हणूनच दान शाखा आहे तिकडे राजा शेठ खारपाटील आपण पाहू शकाल. सातत्यानं अगदी ज्येष्ठ सहोदर म्हणून पी.पी. दादांच्या सोबत खंबीरपणे उभा असणारा पाटील दादा. तदनंतर या काही संपन्न होताना दिसेल. त्यांनी आपल्या पवित्र शुभ हस्ते खोपोली, खानापूर अनेक महोत्सव आता
जगदम जगदम.
ॲडव्होकेट प्रवीण दादा ठाकूर, प्रवीण शेठ ठाकूर, राजा शेठ खारपाटील, समीर खारपाटील आणि बंटी शेठ सागर खारपाटील या सर्व मान्यवरांना मुख्य आयोजक म्हणून गौरवताना दिसत आहे. श्री जी श्रीफळ आपण पाहुण्यांचं स्वागत होतो आहे. सर्व सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेबांचं शुभागमन होतं आहे. आजच्या कार्यक्रमाच्या अगदी निमित्ताने सर्व पत्रकारांची उपस्थिती या ठिकाणी आहे.
सर्व मान्यवरांमधून प्रतिमा पूजनासाठी पहिला दिवा विद्येचा आणि ज्ञानाचा, जो टनाटन भगत शिक्षक प्रसारक संस्थेनं आमचे ठाकूर साहेबांना आपण पाहू शकाल, हा ज्यांचा अभिष्ट चिंतन आहे. खरं तर आमच्या शिक्षक वृंदानं दिलेल्या शुभेच्छा आहेत की आपणास शुभदिनी शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदराची दिव्यता आणि श्री गणेशाला वंदन केलं जातोय आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं. संत श्री गणपती बाप्पांना वंदन करून तदनंतर खरं तर विद्येची अधिदैवता शारदेनंतर राजा शिवछत्रपतींना त्रिवार वंदन करून मानाचा मुजरा करून आजच्या कार्यक्रमातील मुख्य मान्यवर गणपती बाप्पा पवित्र शुभाचे सर्व विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्याचा प्रतिसाद द्यायचा आहे. All student please begin. तदनंतर दुसरा दिवा जय म्हात्रे साहेबांना विनंती असेल. खारपाटील साहेब स्वतः उत्सव मूर्ती आहेत, 70वा वाढदिवस आहे, यशाची कीर्तीची आणि दातृ. तदनंतर जय म्हात्रे साहेब भाऊसाहेबांना विनंती असेल की आपल्या पवित्र शुभ हस्ते ॲडव्होकेट प्रवीण दादा आपल्याला विनंती आहे आपल्या पवित्र. तदनंतर उपस्थित आदरणीय सन्माननीय पाहुण्यांमधून ज्यांची उपस्थिती आपल्याला इथं पाहायला मिळतोय, व्यासपीठावरती आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब यांच्या समवेत.
समाधी आहे तिथं राजा शिवरायाची, समाधी समाधी आहे. निश्चयाचा महामेरू बहुत जनांची आधारू, अखंड कीर्तीचा निर्धारू श्रीमंत योगी. समाधी आहे तिथं राजा शिवरायाची, पराक्रमाची आम्ही साक्ष देत शौर्याची.
वैभव आहे. रायगड किल्ला महाराजांची शान आहे.
जमलेला आहोत. मी सर्वात प्रथम आदरणीय रामशेठ ठाकूर, जे आपले लोकनेते आहेत, त्याचप्रमाणे समाजातील महत्त्वाच्या आनंदाच्या क्षणात त्यांनी नक्कीच मोठं सहभाग दिलं, खरंच आनंद आहे. आज आपण जर बघायचं झालं तर दादांनी 70वं वर्ष ते 70वा त्यांचा वाढदिवस आहे. आत्ताच आपण त्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन केलं, पांडुरंगवारी पाऊले चालती पंढरीची वाट, आपल्याला माहिती आहे. परंतु आपण जर इथे पाहिलं तर दादांच्या बाबत बोलायचं झालं तर त्यांनी जर सगळ्यात जास्त प्राधान्य कुठल्या गोष्टीला दिलं असेल तर चिरनेर गावाला. चिरनेर गाव म्हणजे त्यांचा आत्माच आहे.
करायचा आहे. दादा अब्जू हजारो साल समिति के चरणों में रामशेठ ठाकूर साहेब यांच्या पवित्र शुभ हस्ते जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद त्यांना द्यायचा आहे. दादांच्या आयुष्यातील प्रत्येक पावलोपावली पावली जी खरं तर करताय. मी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करेन, सर्वांनी जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद द्यायचा आहे. आणि निश्चितच ओवाळणी करण्यासाठी सर्व जी टीचर्स आहेत, अगदी त्या शिक्षकांकडूनही टीचर्सकडूनही ओवाळणी असेल पंचारतीची. सर्व बहिणी आहेत. पंचारतीची ओवाळणी करताना सुनीता राजा शेठ खारपाटील, स्नेहल युवराज पाटील, तदनंतर नीताताई, दर्शनाताई, येस, यांच्यानंतर सर्व शिक्षिका आहेत. अज्ञानाचा अंधकार दूर करण्यासाठी, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावण्यासाठी खरं तर दादासाहेबांना पंचारतीची ओवाळणी करतील. दादा, तुमच्या कर्तृत्वात पी.पी.खारपाटील एज्युकेशन सोसायटी निर्माण झाली. Happy birthday to dear Dada, happy birthday to you. Thank you. बसूया. शाहिरांना विनंती असेल पाहुण्याच्या स्वागतासाठी एक छानसा शाहिरी स्फूर्तिगीत.
त्या राजधानीवरती रायगडावरती भगवं निशाण आहे. त्या राजधानीवरती भगवं निशाण आहे.
ग्रामस्थ, पत्रकार बंधू आणि लोकनेते रामपेठ खासदार साहेब यांनी आज आम्हाला जो वेळ दिला त्यांचा आम्ही खूप खूप आभार मानतो. काही न व्हायचा आमचे भाऊ.